सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने आंबोली ग्रामपंचायत आणि भाजप प्रदेश युवा मोर्चा उपाध्यक्ष विशाल परब यांच्या संकल्पनेतून आंबोलीत मान्सून मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते या स्पर्धेत सिंधुदुर्ग रत्नागिरी कोल्हापूरसह बेळगाव येथून जवळपास तीनशे ते चारशे स्पर्धक सहभागी झाले होते ही स्पर्धा एकवीस आणि सहा किलोमीटर अशी घेण्यात आली एकवीस किलोमीटरच्या स्पर्धेत रत्नागिरीच्या पांडुरंग बर्जे याने एक तास चौदा मिनिटात अंतर पार करून पहिला क्रमांक पटकावला विजेत्यांना रोख अकरा हजार रुपये बक्षीस देऊन विशाल परब यांच्या हस्ते गौरविण्यात आले हजारो लोक आली आणि आजच्या ह्या कार्यक्रमचा मला असं वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन आणि आंबोलीतील पर्यटन वाढीसाठी हा सुंदर उपक्रम झाला आणि आज मला वाटतं सकाळी तीन वाजल्यापासून आज सर्व स्पर्धा घ्यायला सुरुवात झाली आणि सकाळी साडेपाच सहा वाजता याचा शुभारंभ झाला मला या संपूर्ण कार्यक्रमाचं श्रेय सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री चव्हाण साहेब त्याचप्रमाणे राणे साहेब त्याचप्रमाणे या साव संपूर्ण आंबोलीचे सरपंच त्यांची बॉडी आणि विशेष करून या या भागातील जे अडचणीला धावणारे आमचे साहेब यांच्या या, या सगळ्या आयोजनामुळे आजचा हा सुंदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला मला असं वाटतं की सिंधुदुर्ग जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलायला सुरुवात झाली आहे आणि आज पर्यटनाच्या दृष्टीतनं आज महाराष्ट्रातलं एक शेवटचं टोक म्हणतात या आंबोलीतनं जी सुरुवात झाली आहे ती आता थांबणारी नाही आहे त्यामुळे या पर्यटनाचा पुढे डेव्हलपमेंट होण्यासाठी आणि देश लेवल जाण्यासाठी आजचा कार्यक्रम खरोखरच चांगला आहे रत्नागिरीनं आलो आणि खूप छान मॅरेथॉन झाली आहे क्लायमेट पण चांगलं होतं आणि हे गाव बहुत सुंदर आहे कारण एवढे लेट सोडून सुद्धा जास्त हिट झाली नाही कारण गार वातावरण होतं त्यामुळे खूप मजा आली पाहायला इथला अनुभव छान होता कारण ह्या साईडला जास्त हीट होत नाही आहे गरम होत नाही आहे थंड वातावरण आहे त्यामुळं पाहायला खूप मजा आली आणि आधी मी आहे ऑल इंडिया आणि काही अजून मुंबईला मॅरेथॉन मी कळतो पर्सनल बेस्ट आहे एक नऊ आहे आणि आता रेस लागली एक चौदाची रेस लागली मायप्पा शिवाजी शिंदे सैनिक स्कूल आंबोलीचे शिक्षक या ठिकाणी आंबोलीमध्ये आदरणीय परब साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही जी आंबोली मान्सून मॅरेथॉन आयोजित केली गेली या मॅरेथॉनसाठी आयोजित करण्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो आणि ही जी मॅरेथॉन झाली या मॅरेथॉनमध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला सर्व विद्यार्थ्यांना आणि धावणाऱ्या धावपटूंना बघून खूप आनंद वाटला प्रत्येक वर्षी या पद्धतीने अशीच मॅरेथॉन आयोजित करण्यात यावी अशी मी साहेबांना सर्व खेळाडूंच्या वतीनं विनंती करतो आणि फेस्टिव्ह अटमॉसफिअर हिअर आय कुड सी आई केम हिअर बाय फाय ओ क्लॉक चिल्ड्रन देर हिअर हंड्रेड अँड थौजन्स ऑफ पीपल हिअर हिअर देर इज द फेस्टिव्ह अटमॉस्फिअर विच इज क्रिएटेड हिअर विच इज व्हेरी नाईस अँड बेटर इव्हेंट्स विच आय सीन वॉट सीन जस्ट लाईक अन इंटरनॅशनल इव्हेंट मे हरिनाथ निसर्गरम्य समुद्र किनारे वळणा वळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुरात निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला